सोलापूर महानगरपालिका अधिकारी व ठेकेदार माजी नगरसेवक यांच्या निषेधार्थ विश्वभूषण कांबळे यांनी भवानी पेठ परिसरमधल्या गटारीच्या घाण पाण्यात अनोख्या पद्धतीचं आंदोलन करून निषेध नोंदवलाय. मनपा आयुक्त यांना वेळोवेळी निवेदन देऊनही कोणती कारवाई नाही. दाट लोकवस्ती असलेल्या भवानी पेठ परिसरामधील मराठा वस्ती, मुकुंदनगर, राजीव गांधीनगर, जम्मू वस्ती, बसवंती प्लॉट या ठिकाणी हजारोंच्या संख्येने राहत असणारे लोक येथे राहण्यास आहेत. वीस वर्षापूर्वी ड्रेनेज लाईन बदलण्यात आली होती. दहा वर्षापासून असणारे नगरसेवकांनी भवानी परिसरमध्ये कोणतं काम केलं नाही व नगरसेवकांच्या काळात मंजूर झालेला निधी गेला कुठं? त्याच पद्धतीने सार्वजनिक शौचालय करता साडेआठ लाख रुपये निधी मंजूर झालेले ते कुठे गेला व ते काम झालं नाही. संतप्त नागरिकांचा जीव जाऊ शकतो. स्वयंपाकघरामध्ये पिण्याच्या पाण्यात गटारीचं घाण पाणी जातंय, शेपटीच्या आळ्या व रोगराई पसरतायत व आरोग्यास धोका निर्माण झालाय. याकडे का लक्ष दिलं जात नाही? दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संबंधित ठेकेदार व अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याबाबतचा अर्ज दिला. यावर मनपा आयुक्त साहेबांनी कोणती कारवाई केली नाही. तात्काळ काम पूर्ण करण्यात यावं, अन्यथा भवानीपेठमधील सर्व नागरिकांच्या घरात शिरणारं घाण पाणी घेऊन आयुक्तांच्या केबिनमध्ये टाकणार असा इशारा भवानीपेठमधल्या नागरिकांनी दिला व गटारीच्या घाण पाण्यामध्ये बसून विश्वभूषण कांबळे यांनी तीव्र नाराजी व आंदोलन करून निषेध नोंदवला.
या ठिकाणची परिस्थिती अशीच आहे. आज रोजी या दिवशी पाण्यात बसायची वेळ नाही काय पूर्ण बसवंती मधल्या लोकांना आलेली आहे. भवानी पेठ परिसरामध्ये अनेक वर्षापासून ही परिस्थिती चालत आलेली आहे. त्याच पद्धतीने सार्वजनिक शौचालय बाजूला आहे, त्या सार्वजनिक शौचालयाचं पाणी घरामध्ये आहे आणि आमचं स्वयंपाकघर इथंच आहे.
महिलावरती आले.
स्वयंपाकघरामध्ये घाण पाणी जात आहे. या अगोदर आम्ही नाही का महापालिकेला एकोणतीस तारखेला निवेदन दिलं आणि दहा दिवसाचं अल्टिमेट दिलंही. दहा दिवसामध्ये महापालिकेच्या आयुक्तांनी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी कारवाई केलेली नसल्यामुळे आज रोजी आम्ही सर्व महिला व सर्व इथल्या नागरिकांनी मिळून पाण्यामध्ये नाही का धोरणे आंदोलन घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने महापालिका आणि प्रशासनाने त्वरित याची जाग घ्यावी आणि आमचं राहिलेलं काम तात्काळ पूर्ण करण्यात यावं, अन्यथा आम्ही महापालिकेपाशी येऊन इथलं घाण पाणी महापालिकेमध्ये ओतल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आमचे लहान लहान लेकर आहेत, सर्व वयोवृद्ध लोक आहेत, महिला आहेत, आम्ही जगायचं राहायचं कसं अशी परिस्थिती आमच्या या ठिकाणी आलेली आहे. आम्ही अनेक अनेक वर्षापासून महापालिकेला तंडत आहे. महापालिकेला न्याय मागण्यासाठी आम्ही वेळोवेळी जात आहे. आम्हाला का लक्ष देत नाही म्हणून आम्ही असं विचारत आहे, तरी पण आमच्याकडे लक्ष दिलं जात नाही आणि आम्ही निवेदन देऊनही त्याच्यावर कारवाई होत नाही म्हणलं तर महापालिकेचा अधिकारी किती गाफील आहेत हे सर्वस्व दिसून येत आहे. जर आमचा जीव जरी गेला तर याला सर्वस्व जबाबदार फक्त महापालिकेचे अधिकारी राहतील. आणि दहा वर्षामध्ये जे वीस वर्षापूर्वी जे माजी नगरसेवक होते त्या लोकांनी काम केलेल्या, अद्याप ही दहा वर्षापूर्वी आतापर्यंत कोणत्याही नगरसेवकांनी काम केलेले नाहीत. मग आलेला निधी गेला कुठं?
नाही ते नाही पाणी काढायला येत नाही ती
नगरसेवकांनी आतापर्यंत काय केलं? जे दहा वर्ष चालू नगरसेवकांनी नगरसेवकांनी या ठिकाणी लक्ष दिलं नसल्यामुळं आज रोजी आम्हाला अशी परिस्थिती आलेली आहे. दोन दिवसापूर्वी आमच्या इथले महिला वगैरे आजारी पडले होते आणि आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला जाऊन उपचार घेऊन सलाईन वगैरे लावून आलो. आम्हाला त्रास होत आहे. मग या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या जर अधिकाऱ्यांना जर अशी परिस्थिती आली तर त्यांना नाही का खरं समजून येईल, ते त्या गोष्टीची जाणीव होऊन तात्काळ हे काम दहा एक ते चार पाच दिवसामध्ये चालू करण्यात यावं, अन्यथा इथं राहत असणाऱ्या सर्व नागरिकांना घेऊन महापालिकेमध्ये येऊन तीव्र आंदोलन आम्ही केल्याशिवाय होणार ना, असा मी इशारा या ठिकाणी देतो.
मुकिंदनगर भवानी पेठमध्ये कोण वारस नसल्यासारखं झालेलं आहे. आता कित्येक वर्ष झालं आम्ही इथं राहतो, आमची गटारीची सोय नाही, बाथरूमची सोय नाही आहे. आम्ही कसं जगावं का मरावं? तुम्ही तर आम्हाला निर्णय सांगा, ना तर आम्ही तर निर्णय घेतो पुढचा.
येऊन बघा म्हणा खुर्चीवरच्या लोकाला. अशी पाण्याची लाईन पूर्ण खुल्ली झाली आहे. ती पाण्याची लाईन सुद्धा फुटून आमच्या घरात पाणी आले. आता उद्या अर्ज कर भरती मेन पाण्याची लाईन भरली म्हणून. हा?
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.